नमस्कार सर्वांना. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल, आम्ही रेल्वे स्टेशनवर उतरलो आहोत. आम्ही अठ्ठावीस ते एकोणतीस तासाचा प्रवास करून अंबाला रेल्वे स्टेशनला उतरलो आहोत. आम्ही बारा मैत्रिणींनी हा हिमाचल टूर ठरवला होता. त्यासाठी आम्ही दोन महिन्या अगोदरच रेल्वेचं सचखंड एक्सप्रेस या रेल्वेने बुकिंग करून ठेवलेलं होतं. त्यामुळे आम्हाला प्रवास करताना खूप छान आणि व्यवस्थित प्रवास झाला आमचा. आता आमच्या पुढच्या प्रवासासाठी आम्ही बारा सीटर टेम्पो ट्रॅव्हलर बुकिंग केलेली आहे. तर दिसत आहे व्हिडिओमध्ये आम्ही सर्व मैत्रिणी, दोन दोन बॅगा आहेत सर्वांच्या, ते सर्व बॅग सामान वरती टाकणं सुरू आहे. समोरच्या प्रवासासाठी तयारी. आता अंबाला रेल्वे स्टेशनवरून आम्ही पुढच्या प्रवासासाठी निघालो आहोत.
आपकी किस्मत बहुत लकी है. हाँ, परसों यानी कि दो दिन पहले स्नोफॉल हो गया है.
नाही येत आहे.
आम्हाला शिमलाला जाण्यासाठी पाच तास लागणार होते, त्यामुळे थोडीशी मजा मस्ती करत आम्ही निघालो निघालो.
हे सिरियस मेंबर आहे इथले आणि हे ऍक्टिव्ह मेंबर्स, हे ऍक्टिव्ह मेंबर्स आहे. अरे गाणी थांबवले कोण? छान गाणे घ्या ना. मी व्हिडिओ व्हिडिओ घेते मी व्हिडिओ. थंडीने आवाज नाही निघू राहिला. थंडीने आवाज नाही निघत आहे का?
आम्ही संध्याकाळी नऊ वाजता हॉटेलमध्ये शिमलामध्ये जिथे हॉटेल बुक केलेले होते तिथे पोचलो. हे आमच्या रूम आहेत. बारा मेंबरसाठी आम्ही सहा रूम बुक्स केलेल्या होत्या. एका रूममध्ये दोघी शेअर करणार होतो. हे बघा, स्वच्छ आणि सुंदर अशा रूम आहेत.
हे आमचं लगेज वरती आणलं जात आहे आणि ही आमची रूम आहे. मी आणि माझी मैत्रीण दोघी मिळून शेअर करणार होतो. एकदम स्वच्छ आणि सुंदर अशी रूम आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून आम्ही रेडी झालो आहोत. आणि बघा, आम्ही दोघी पण मॅचिंग आहोत. ठरवलेलं नसतानाही योगायोगाने आमच्या दोघींचे ड्रेस मॅच झाले आहेत. आणि थंडी खूप आहे, मायनस तीन टेम्परेचर होतं जेव्हा आम्ही सकाळी उठलो तेव्हा.
आता खूप थंडी आहे आता मला.
हा बघा, आमच्या रूमच्या गॅलरीमधून दिसणारा सुंदर असा व्ह्यू, एकदम छान उंचच्या उंच देवदार वृक्ष दिसत आहे, सुंदर इमारती, ते बघून मन एकदम प्रसन्न झालं आहे. सगळ्यांनी आपापलं आवरून सर्वजणी नाश्त्यासाठी आलो आहोत. नाश्ता करून आज आम्हाला दिवसभर शिमल्यामधील लोकल साईट सीन बघायचे आहेत, त्यामुळे गाडी रेडी आहे आमची. तोपर्यंत मी हे बाहेरचं दृश्य दाखवत आहे. हे बघा, सर्वजणी गाडीत बसलेले आहे आणि आम्ही कुफरी या ठिकाणी जाण्यासाठी निघालो आहे. गाडीमधून बाहेर दिसणारं सुंदर असं दृश्य मनामध्ये आणि कॅमेऱ्यात दोन्हीतही टिपून घेत आहे. सुंदर नजारा बाहेर दिसत आहे. आम्ही ज्या हॉटेलमध्ये थांबलो होतो तिथून वीस ते पंचवीस किलोमीटर खूप अंतरावर हे कुफरी हे ठिकाण होतं. आम्ही तिथे पोचलेलो आहोत. हे बघा, सर्वजणी कशा छान तयार झाल्या आहे. आणि कुठेही गेलं तर व्हिडिओ, फोटो हे तर बनतेच. कुफरीमध्ये मेन ठिकाणी वरती जाण्यासाठी इथे घोडे रेंटने भेटतात. पाचशे रुपये पर हेड अशा प्रकारचा रेंट राहत होता.
चल मेरे धन्ना आगे, सबसे आगे चल.
अशा प्रकारे मज्जा मस्ती करत आम्ही आमची ट्रिप खूप एन्जॉय करत होतो. खूप मजा आली आणि खूप छान वाटलं.
आम्ही गेलो तेव्हा एवढा स्नोफॉल झालेला नव्हता. व्हिडिओमध्ये थोडंसं बर्फ दिसत असेल समोर. इथे वेगवेगळ्या प्रकारच्या राईड्स होत्या, खूप साऱ्या राईड्स होत्या, पण आम्ही सर्वांनी झी झिपलाईन करण्याचे, सर्व मैत्रिणींनी झिपलाईन करण्याचे ठरवले व सर्वांनी एकशे पन्नास रुपये असे तिकीट घेऊन झिपलाईनची राईड केली. खूप मजा आली. आम्ही डिसेंबर फर्स्ट वीकमध्ये गेलेलो होतो तेव्हा एवढा जास्त स्नोफॉल झालेला नव्हता. आपल्याला जर जायचे असेल तर आपण डिसेंबरच्या लास्टला जर गेला तर आपल्याला भरपूर सारं बर्फ बघायला मिळते. त्यामुळे आपण जर प्लॅन करत असाल तर डिसेंबर लास्ट किंवा जानेवारीच्या जानेवारीमध्ये जायला आपल्याला योग्य राहील. आम्ही सर्व मैत्रिणींनी खूप एन्जॉय केलं. एवढ्या थंडीतही असं जाणवलं नाही आम्हाला की आम्हाला खूप थंडी वाजते. मला येऊन तीन ते चार तास झाले होते. खूप एन्जॉय केलं, मज्जा केली, बर्फात छान खेळलो, भरपूर सारे फोटो काढले मैत्रिणींचे, व्हिडिओ बनवले आणि आता आम्ही त्या ठिकाणाहून कुफरी या ठिकाणाहून वापस चहा व नाश्ता करून वापस निघालो आहे. आपल्या दररोजच्या जीवनातील थकवा घालवण्यासाठी शिमला हे ठिकाण खूप मस्त आहे. शांत, स्वच्छ आणि निसर्गरम्य असं वातावरण आहे. त्यामुळे आपला सर्व थकवा निघून जातो.